राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडी प्रचंड बहुमतानं विजयी, एकोणनव्वद जागा जिंकत भाजपा ठरला सर्वात मोठा पक्ष. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुजरात दौऱ्यावर, नऊ हजार सातशे कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विकास योजनांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करणार. स्वातंत्र्यसेनानी बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त देशभरात आज आदिवासी गौरव दिवस साजरा. आणि जम्मू काश्मीरमध्ये नौगाम पोलीस ठाण्यात स्फोट होऊन नऊ जणांचा मृत्यू. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं दोनशे त्रेचाळीस जागांपैकी दोनशे दोन जागा जिंकत प्रचंड बहुमत मिळवलंय. यामुळे राष्ट्रीय लोकशाही आघाडीच बिहारमध्ये सरकार स्थापन करणार हे काल जाहीर झालेल्या निकालात स्पष्ट झालंय. सरकार स्थापन करण्यासाठी एकशे बावीस जागांची आवश्यकता आहे. त्या तुलनेत रालोआचा हा विजय ऐतिहासिक मानला जातोय. एकोणनव्वद जागा जिंकत भाजपा बिहार विधानसभेतला सर्वात मोठा पक्ष ठरलाय. तर संयुक्त जनता दल पंच्याऐंशी, लोकजनशक्ती पार्टी रामविलास एकोणीस, हिंदुस्तान आवामी मोर्चा पाच, राष्ट्रीय लोकमोर्चा चार जागांवर विजयी झाले. विरोधी पक्षांच्या महाआघाडीला केवळ पस्तीस जागा मिळाल्या. यात राजद पंचवीस, CONGRESS सहा, भाकप माले दोन, माकपला एका जागेवर यश मिळालं. एम I am पक्षानं पाच जागा जिंकत पुन्हा एकदा बिहारमध्ये आपली राजकीय ताकद दाखवून दिली आहे. प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षाला एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. सहा आणि अकरा नोव्हेंबरला दोन टप्प्यात झालेल्या बिहार विधानसभा निवडणुकीत एकोणसत्तर पूर्णांक तेरा शतांश टक्के इतकं मतदान झालं. बिहार विधानसभा निवडणुकीत रालोआचा विजय नवी दिल्लीतल्या भाजपा मुख्यालयात साजरा झाला. बिहारी जनतेनं पुन्हा एकदा विकसित बिहारसाठी, समृद्ध बिहारसाठी मतदान केल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले. देशातल्या सात राज्यांमधल्या आठ विधानसभा पोटनिवडणुकीचे निकालही काल जाहीर झाले. यात भाजपा आणि CONGRESS यांना प्रत्येकी दोन जागांवर विजय मिळाला. आम आदमी पार्टी, झारखंड मुक्ती मोर्चा, मिझो नॅशनल फ्रंट आणि पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टीला प्रत्येकी एक जागा मिळाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज गुजरात दौऱ्यावर आहेत. स्वातंत्र्य सैनिक आणि आदिवासी समुदायाचे नेते भगवान बिरसा मुंडा यांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त आज आदिवासी गौरव दिवस साजरा होतोय. या निमित्तानं नर्मदा जिल्ह्यातल्या देडियापाडा इथं एका कार्यक्रमात प्रधानमंत्री मोदी सहभागी होणार आहेत.
यावेळी ते नऊ हजार सातशे कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विकास योजनांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करणार आहेत. या विकास योजनांच्या माध्यमातून या भागातल्या आदिवासी समाजाचा विकास आणि पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा केल्या जातील. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान आणि धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत बांधलेल्या एक लाख घरांचा गृहप्रवेश कार्यक्रमातही प्रधानमंत्री सहभागी होणार आहेत. आदिवासी भागात सातशे अठ्ठेचाळीस किलोमीटरच्या नव्या रस्त्यांच्या कामांचं भूमिपूजनही ते करतील. तसंच नर्मदा जिल्ह्यातल्या देवमोगरा मंदिरात त्यांनी आज दर्शन घेतलं. त्याआधी प्रधानमंत्री मोदी यांनी आज सकाळी सुरत इथं Mumbai Ahmedabad high speed red rail कॉरिडॉरच्या bullet train स्थानकाच्या कामाची पाहणी केली. आदिवासी समुदायाचे नेते आणि स्वातंत्र्य सेनानी भगवान बिरसा मुंडा यांच्या स्मृतीला अभिवादन देण्यासाठी देशभरात आज आदिवासी गौरव दिवस साजरा होतोय. आजचा दिवस आदिवासी संस्कृतीच्या गौरवशाली इतिहासाचं महत्त्व अधोरेखित करतो. गेल्या काही वर्षांमध्ये आदिवासी गौरव सप्ताहाचं स्वरूप घेतलेल्या या उत्सवात देशभर विविध सांस्कृतिक कार्यक्रम, प्रदर्शनं आणि शैक्षणिक उपक्रम आयोजित केले जातात. यंदा भगवान बिरसा मुंडा यांची दीडशेवी जयंती आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी आज नवी दिल्लीमध्ये संसद भवन संकुलात भगवान बिरसा मुंडा यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनीही बिरसा मुंडा यांना आदरांजली वाहिली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी आज झारखंडच्या स्थापना दिनानिमित्त तिथल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान बिरसा मुंडा यांच्या मातीतल्या प्रतिभाशाली आणि मेहनती लोकांनी राज्य आणि देशाचा गौरव वाढवला, असं राष्ट्रपती मुर्मू यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलंय. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जम्मू काश्मीरमध्ये नौगाम पोलीस ठाण्यात काल रात्री स्फोटकांचा अचानक स्फोट होऊन झालेल्या अपघातात नऊ जणांचा मृत्यू झाला. गृह मंत्रालयाच्या जम्मू आणि काश्मीर विभागाचे सहसचिव प्रशांत लोखंडे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या स्फोटात सत्तावीस पोलीस, दोन महसूल अधिकारी आणि तीन नागरिक जखमी झाले आहेत. जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हरियाणाच्या फरीदाबाद इथून जप्त केलेल्या स्फोटकांची तपासणी सुरू असताना काल रात्री उशिरा हा स्फोट झाला. ही स्फोटकं पोलीस ठाण्याच्या परिसरात मोकळ्या जागेत सुरक्षित ठेवण्यात आली होती. न्याय सहाय्यक पथक त्याची तपासणी करत होतं. स्फोटामुळे पोलीस ठाणं आणि आसपासच्या काही इमारतींचंही नुकसान झालंय.
स्फोटाच्या कारणाचा शोध सुरू असल्याचं लोखंडे यांनी सांगितलं. मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षणाचा दुसरा टप्पा सुरू झाल्यापासून सेहेचाळीस कोटी गणना अर्ज वाटप झाल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. उत्तर प्रदेशात सर्वाधिक तेरा कोटी चौऱ्याहत्तर लाख अर्जांचं वाटप झालंय, तर पश्चिम बंगालमध्ये सात कोटी चार लाख गणना अर्ज वाटले गेलेत. या टप्प्यात नऊ राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशांमध्ये मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण होणार आहे. पाकिस्ताननं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या तालिबान विरोधातल्या निर्बंधांसाठी गठीत करण्यात आलेल्या समितीचं अध्यक्षपद तसंच दहशतवाद विरोधी पॅनलचं सहअध्यक्षपद भूषवण्यावर भारतानं तीव्र आक्षेप नोंदवलाय. स्वतःचे हितसंबंध जपणाऱ्या सदस्यांना परिषदेच्या अध्यक्षपदापासून दूर ठेवायला हवं, असं संयुक्त राष्ट्रांमधले भारताचे स्थायी प्रतिनिधी पी हरेश यांनी म्हटलंय. परिषदेच्या कामकाजाच्या पद्धतींवर काल आयोजित करण्यात आलेल्या चर्चासत्रात ते बोलत होते. अमेरिका आणि दक्षिण कोरियानं द्विपक्षीय सुरक्षा आणि व्यापार करारावर संयुक्त तथ्यपत्रक प्रसिद्ध करून परस्परांबरोबरचे संबंध नव्या पातळीवर नेलेत, असं अमेरिकेचे उपपरराष्ट्र सचिव क्रिस्तोफर लांडेव यांनी म्हटलंय. आशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि दक्षिण कोरियाचे अध्यक्ष ली जे म्युंग यांच्यात झालेल्या दोन बैठकींच्या निकालाची रूपरेषा सांगणारे दस्तऐवज दोन्ही देशांनी काल प्रसिद्ध केले. त्यानंतर ते बोलत होते. कोलकाता इथं ईडन गार्डनमध्ये सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या दिवशी आज भारतानं पहिल्या डावात दक्षिण आफ्रिकेवर आतापर्यंत नाममात्र आघाडी घेतली आहे. भारतानं काल दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव एकशे एकोणसाठ धावात गुंडाळला. भारतातर्फे जसप्रीत बुमरानं अवघ्या सत्तावीस धावा घेत पाच बळी घेतले. मोहम्मद सिराज आणि कुलदीप यादव यांनी प्रत्येकी दोन तर अक्षर पटेलनं एक गडी बाद केला. त्यानंतर फलंदाजीसाठी आलेल्या भारताचा पहिला गडी लवकर बाद झाल्यावर भारताच्या के एल राहुल आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी दुसऱ्या गड्यासाठी अर्धशतकी भागीदारी केली. मात्र त्यानंतर भारताचे फलंदाजही ठराविक अंतरानं बाद होत गेले. आज दुसऱ्या दिवशी सामन्याचं शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या आठ बाद एकशे एकोणनव्वद धावा झाल्या होत्या. भारताचा कर्णधार शुभमन गिलला दुखापतीमुळे चार धावांवर माघारी परतावं लागलं. MUMBAI सह MAHARASHTRAत गेले काही दिवस पहाटे आणि रात्रीच्या तापमानात घट दिसून येते. वातावरणातला उष्मा कमी झाल्यामुळे MUMBAI उपनगरी रेल्वे प्रवाशांना थोडा दिलासा मिळालाय.
छत्तीसगड, मध्य प्रदेश, पूर्व राजस्थान, झारखंड आणि उत्तर प्रदेशमध्ये उद्यापर्यंत थंडीची लाट राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर तमिळनाडू, पुडुचेरी, करायकल, केरळ, माहे, आंध्र प्रदेश किनारपट्टी, यानम, रायलसीमा आणि अंदमान निकोबार बेटांवर पुढले दोन दिवस मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडी प्रचंड बहुमतानं विजयी, एकोणनव्वद जागा जिंकत भाजपा ठरला सर्वात मोठा पक्ष. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुजरात दौऱ्यावर, नऊ हजार सातशे कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विकास योजनांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करणार. स्वातंत्र्यसेनानी बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात आदिवासी गौरव दिवस साजरा. आणि जम्मू काश्मीरमध्ये नौगाम पोलीस ठाण्यात स्फोट होऊन नऊ जणांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.